सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैले मल्लिकार्जुनम. ये चमत्कार एक हजार साल बाद धरती में हम लोगों को देखने को मिल रहा है.
नमस्कार. सर्व नागरिकांना एक अतिशय महत्वाची आणि आनंदाची बातमी मला द्यायची आहे की आपण वर्तमानपत्रात वाचलं असेल की नागपूरला जे सोमनाथचं ज्योतिर्लिंग आहे त्याचं दर्शन करण्यासाठी नागपूरला लोक येत आहेत. सतयुगामध्ये जे सोमनाथचं ज्योतिर्लिंग होतं तो हवेत तरंगणारं ज्योतिर्लिंग होतं. कालांतराने आपल्याला माहितीसाठी सांगतो की एक मोहम्मद गजनीने सुमारे एक हजार सव्वीस मध्ये या ज्योतिर्लिंगाचं नुकसान केलं, तेव्हा काही अग्निहोत्री पुजारी होते की ज्यांनी ते ज्योतिर्लिंगाचे काही अवशेष हे जपून ठेवले होते. आणि एक हजार एकोणीसशे चोवीस मध्ये शंकराचार्यांनी सांगितलं की शंभर वर्षानंतर जेव्हा अयोध्येत राम मंदिराची निर्मिती होईल त्यानंतर हे ज्योतिर्लिंग तुम्ही ज्यांच्या नावामध्ये सूर्य आहे, ज्यांच्या नावामध्ये शंकर आहे, अशांच्या स्वाधीन हे ज्योतिर्लिंग करायचे. मागील वर्षी श्री श्री रविशंकर यांच्या स्वाधीन ते ज्योतिर्लिंग करण्यात आले आणि हे दुर्लभ ज्योतिर्लिंग बघण्याची संधी रामटेकच्या प्रभू रामचंद्राच्या भूमीत रामटेक येथे राहणाऱ्या लोकांना व्हावी. आणि स्वतः प्रभू श्री रामचंद्र शंकराचे भक्त होते आणि त्या प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत हे ज्योतिर्लिंग यावे अशी मी विनंती आर्ट ऑफ लिव्हिंगच्या लोकांना केली, गुरुजींना केली आणि त्यांनी माझी विनंती मान्य केली आणि आपल्याला सांगताना आनंद वाटते. परवा बारा तारखेला सकाळी अकरा ते दोन हे ज्योतिर्लिंग दुर्लभ ज्योतिर्लिंग रामटेकच्या परिसरातील नागरिकांच्या दर्शनासाठी देखील उपलब्ध होणार आहे. हा एक अतिशय दुर्लभ असा योग आहे आणि मला आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण शिस्त पाळून या ज्योतिर्लिंगचे दर्शन घ्यावे. मोठ्या प्रमाणामध्ये शंभरच्या जवळपास स्टॉल कृषीचे असल्यामुळे अनेक शेतकरी कृषी क्षेत्रामध्ये जे प्रगती झाली आहे ते पाहण्यासाठी येणार आहे. महिला बचत गटाचे स्टॉल त्या ठिकाणी आहे. ऑर्गॅनिक फार्मिंग पासून कृषी यांत्रिकीकरण या सर्वांचे स्टॉल त्या ठिकाणी आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांनी शेअर करा, जास्तीत जास्त लोकांनी याला प्रसिद्धी द्यावी, जेणेकरून सर्व लोकांना ही बातमी कळू शकेल. आम्हाला माहित नव्हतं, आम्ही यापासून वंचित राहिलो, या दर्शनापासून वंचित राहिलो, अशा पद्धतीचं भावना कोणाच्याही मनात निर्माण होऊ नये. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता आपण त्या स्टेजवर एक मोठं महानाट्य देखील पोलीस विभागामार्फत ठेवलेलं आहे किंवा या संदर्भामध्ये मोठं महानाट्य देखील त्याच मैदानामध्ये संध्याकाळी साडेसहा ते सात वाजता आपण आयोजित केलेला आहे. त्यामुळे ज्यांना तो कार्यक्रम पाहायचा असेल आणि शिस्तबद्ध पद्धतीने कशा पद्धतीने आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो हे देखील आपण राज्यात आणि देशात आणि जगात दाखवावं अशी आपणास विनंती आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.